वसई विधानसभा आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या पुढाकाराने आणि वसई विरार महानगरपालिका प्रभाग समिती यांच्या सहकार्याने नागरिकांच्या थेट अडचणी ऐकण्यासाठी एक व्यापक जनसंवाद बैठकीचे आयोजन दिनांक सव्वीस जून रोजी प्रभाग समिती महाराजा हॉल, दुसरा मजला, डॉन बॉस्को शाळेसमोर, नायगाव पूर्व येथे करण्यात आले होते. ही बैठक केवळ संवादापुरती मर्यादित न राहता विकासाच्या दिशेने हे एक ठोस पावले ठरली आहे. बैठकीमध्ये स्थानिक नागरिकांनी रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, वाहतूक, शाळा, अनधिकृत बांधकाम, विजेची समस्या यासारख्या मुद्द्यावर मोकळेपणाने आपली मते मांडली. सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी प्रत्येक प्रश्न गांभीर्याने ऐकून घेतला आणि प्रत्येक तक्रारीचे निवेदन स्वीकारत त्याच ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक समस्येवर प्रभावी कृती केली जाईल असे ठोस आश्वासनही यावेळी नागरिकांना देण्यात आले.
चार बिल्डिंग बिल्डरसोबत केलं. जॉन अँथनी परेरा जे मालक आहेत आणि हे त्यांच्या मुली आहेत, त्यांनी जे हे बिल्डिंग बनवली आहे, त्यांच्याशी आम्ही वारंवार मिटिंग करून थकलो आम्ही अक्षरशः. ते पण क्लिअर करत नाही, आम्हाला पण क्लिअर करायचं नाही. आमच्याकडे काही डॉक्युमेंट पण देत नाही. ई एम I तर ते पण नको, पण त्यांनी आम्हाला काही दिलं पाहिजे, ते पण देत नाही.